श्री स्वामी समर्थ. म्हणून धार्मिक विधी झाल्यावर केरसुनी फिरवू नये. जेव्हा घरामध्ये एखादा धार्मिक विधी होतो किंवा धार्मिक पूजा होते, यज्ञ होतो किंवा अभिषेक होतो, तेव्हा तिथली जागा स्वच्छ करताना केरसुनी चुकूनही वापरू नये. पण का? यामागे काही शास्त्र आहे का? तर याचे उत्तर शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. धार्मिक कार्यक्रम झाल्यावर किंवा भोजन झाल्यावर लगेच केर काढू नये असं आपले पूर्वज सांगत आले आहेत. तर आपण आजही तो नियम पाळतो. काही सांडलं तर फडक्याने आपण केर गोळा करतो आणि जागा स्वच्छ करतो, मात्र केरसुनी वापरत नाही. यामागे निश्चितच शास्त्र आहे. देवी भागवत या ग्रंथामध्ये कीटकांना जगदंबेने आणि भगवान श्रीहरी विष्णूंनी वरदान दिलेले आहे की यज्ञात जमिनीवर पडलेलं धान्य म्हणजेच तांदूळ, गहू, डाळ आणि हवनीय द्रव्य तूपवर तुमचा अधिकार असेल आणि ते तुम्ही घेतल्याशिवाय तो यज्ञ पूर्ण होणार नाही. यामुळे एक कण तरी यज्ञातील कीटकांना मिळायला पाहिजे आणि म्हणून केर काढू नये असे शास्त्र आहे. म्हणून थोडा वेळ किमान दोन घटका तरी केर काढू नये. आणि दुसरा केरसुनी वापरत असताना त्याचा आवाज झाला की आवाहित देवतांना देवता विसर्जित होतात असाही एक नियम आहे. त्यामुळे अगदीच नाईलाज म्हणून केर काढावा लागला तर मुळाच्या झाडूने हळूवार आवाज होणार नाहीत अशा पद्धतीने काढावा. तसेच पर्याय म्हणून फडक्याचा वापर करावा किंवा तत्सम गोष्टी फडक्याच्या साहाय्याने कागदावर किंवा एखाद्या कार्डवर भरून घ्याव्यात. रोज वापरात असलेली केराची सुपली वापरू नये. साध्या कागदावर केर भरून टाकावा किंवा घरातल्या दुसऱ्या फडक्यात बाजूला करावा. आपण जेव्हा पूजा अर्चना करतो तेव्हा अशा गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी आपण समजून घ्यायला हव्यात. धर्माशी संबंधित गोष्टी ही अंधश्रद्धा, ती अंधश्रद्धा म्हणून नाकारण्याआधी त्यामागे काही कारण आहेत का हे सुद्धा बघायला हवं.
तसेच त्यामागची शास्त्रीय कारण काही आहेत का जाणून घेतल्यानंतर आपली श्रद्धा अधिक वाढेल. तसेच आपण पूजा अर्चना करतो तेव्हा धर्माशी संबंधित या छोट्या पण महत्त्वपूर्ण गोष्टी समजून घ्यायला हव्यात. अजाणतेपणी गोष्टी घडतात तेव्हा नाईलाज असतो, परंतु संबंधित विषयांचे ज्ञान मिळाल्यावर चुकांची पुनरावृत्ती करू नये. मित्रांनो, वरील माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित करण्यात आली आहे. याचा कोणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमच्या व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.